डॉक्टर पतंगराव कदम हे माझ्यासाठी ऊर्जास्रोत असल्याचं मत आमदार jaykumar gore यांनी व्यक्त केलं. माणखटाव विधानसभा मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्त्यांसह आमदार गोरे यांनी कडेगाव तालुक्यातील वांगी येथील डॉक्टर पतंगराव कदम यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करून समाधीचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी आपल्या भावना आणि डॉक्टर कदम यांच्यासोबतच्या आठवणींना वाट मोकळी केली. यावेळी ते काय म्हणाले पाहूया सविस्तर.
महाराष्ट्र राज्याचे नेते आणि ज्यांच्या कर्तृत्वानं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, अख्ख्या देशामध्ये शिक्षण क्षेत्रापासून सहकार क्षेत्रापासून सगळ्या क्षेत्रामध्ये प्रचंड अशी मोठी छाप ज्या नेतृत्वानं, ज्या कर्तृत्वानं पाडली, ज्यांच्या कर्तृत्वाकडं पाहत पाहत माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता समाजकारणामध्ये आणि राजकारणामध्ये आला आणि त्यांच्या कर्तृत्वाच्या वाटेनं, त्यांच्या समाजकार्याच्या वाटेनं जायचा मी प्रयत्न केला आणि त्याच नेतृत्वाकडं बघत मी राजकारण शिकलो, असे या राज्याचे थोर नेते डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब त्या स्मारकाला भेट देण्याचा आज योग आला. तीनच दिवसापूर्वी या स्मारकाचा उद्घाटन झालं आणि त्या उद्घाटनाच्या निमित्तानं वास्तविक पाहता मनापासूनची इच्छा असतानाही त्या दिवशी पोचू शकलो नाही. म्हणून आज मी आणि माझे सगळे सहकारी, की ज्या सहकाऱ्यांच्या ताकदीवर, जीवावर माझं राजकारण उभं राहिलं, ते माझे सगळे सहकारी मिळून आम्ही आज साहेबांच्या समाधीचं दर्शन घेतलं, पुतळ्याचंही दर्शन घेतलं. पतंगराव कदम साहेब माझ्यासाठी एक ऊर्जा होते, माझ्यासाठी आधार होते, माझ्यासाठी सर्वस्वच पतंगराव कदम साहेब होते. आणि त्यांनी कायम माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या पाठीशी पाठबळ उभं केलं. त्यांनी काय दिलं हा विषय महत्त्वाचा नाही, पण त्यांनी मला प्रेम दिलं आणि मला काम करण्याची ताकद, शक्ती दिली आणि काम करण्याचा मार्ग त्यांनी मला दिला. ते आपल्या सगळ्यांना खूप लवकर सोडून गेले. वास्तविक पाहता आज पण ते आपल्यासोबत असते तर अनेक राजकीय प्रवाह वेगळा असते. तो आज या ठिकाणी येत असताना एक ऊर्जा मिळते. त्यांनी जे शिकवण दिली, त्यांनी जे आदर्श आपल्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या पुढे ठेवले, माझ्यासारखे अनेक युवक त्यांच्या नेतृत्वाखाली घडत असताना जो आदर्श त्यांनी घालून दिलेला आहे त्या आदर्शाच्या पाठी जात असताना मला मनापासूनचा अभिमान आहे की त्यांचा कार्यकर्ता म्हणून काम करत असताना त्यांनी जे काम या कलेगाव पलू कडेगाव पलूस मतदारसंघामध्ये उभं केलं, या भागाचा दुष्काळ मी बघितलेला आहे, तो दुष्काळ त्यांनी संपवला. आज मला मनापासूनचा अभिमान आहे की त्यांचा कार्यकर्ता म्हणून काम करत असताना त्यांनी जे काम या कलेगाव पलू कडेगाव पलूस मतदारसंघामध्ये उभं केलं, या भागाचा दुष्काळ मी बघितलेला आहे, तो दुष्काळ त्यांनी संपवला. आज हा भाग सुजलाम सुप सुफलाम झाला आणि या भागातली औद्योगिक क्रांती असेल, शैक्षणिक क्रांती असेल, ही सगळी क्रांती त्यांनी उभी केली. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी माझ्या मतदारसंघामध्ये दुष्काळ मुक्तीच्या दिशेनं लढाई उभी केलेली आहे. ती लढाई अंतिम टप्प्यामध्ये आहे. विकास कामाच्या दृष्टिकोनातनं पुढे जात असताना बरंचसंच काम आम्ही पुढे घेऊन जाऊ शकलो आणि ह्या सगळ्या माझ्या राजकीय प्रवासामध्ये, सामाजिक प्रवासामध्ये पतंगराव कदमांचं खूप मोठं योगदान आहे. किंबहुना ते नाव वगळून माझं राजकीय कर्तृत्व असेल किंवा माझं जीवन अपूर्ण आहे, अशा पद्धतीच्या भावना या निमित्तानं व्यक्त.